वृद्धांचा मूलमंत्र. आपल्या वयानं एकदा साठी पासष्टी ओलांडली की आपली गणती वृद्धांमध्ये आपोआप व्हायला लागते. आपण मनाने जरी तरुण असलो तरी शरीरानं असहकार पुकारलेला असतो. आपलं वय वाढतं पण आपलं मन ते स्वीकारायला तयार होत नाही, कारण मनाने आपण अजून तरुण असतो, पण शरीरामध्ये कुठेतरी काहीतरी दुखणे सुरू होतात, असहकार शरीराने पुकारलेला असतो. अशावेळी साठीनंतर पुरुष नोकरीतून रिटायर्ड झालेला असतो, स्त्रिया पण संसारात मुलांची लग्ने, सुना, नातवंड यामध्ये अडकलेल्या असतात. काही काही नवीन दुखणी डोकीवर काढत असतात. तरुण वयात जे जाणवत नाही ते काही काही दुखणी आपोआप आपल्याला जाणवायला लागतात. अशावेळी आपले महत्त्व कमी होतं आहे का असं उगाचच विचार मनात यायला लागतात. अनेक चांगले वाईट विचार मनात गर्दी करतात, कारण ह्या वयात आपण संसाराच्या जबाबदारीतून थोडेफार मुक्त झालेलो असतो आणि आपण आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला लागलेलो असतो. अशावेळी काही वेळा कसं वागावं ते कळत नसतं. मग घरात वादविवाद सुरू होतात. मुले सुनांना आपण काही सांगायला गेलो तरीही त्यांना ते आवडत नाही, त्यामुळे गैरसमजुती वाढतात. त्यावेळी कसं वागावं ते सांगणारा हा मूलमंत्र आहे. हा मूलमंत्र सगळ्यांनी वाचावा, अनुभव घ्यावा असाच आहे, कारण पुढच्या पिढीशी कसं वागावं आपल्या पिढीनं ते ह्या मूलमंत्रात सांगितलेलं आहे. आपण जसे तरुणपणी वागत होतो तसेच वृद्ध झाल्यावर आपल्या वागणुकीत आपल्याला बरेच फेरफार करावे लागतात, बदलावं लागतं स्वतःला, दुसऱ्यांचा विचार करावा लागतो. तर असा हा वृद्धांचा मूलमंत्र असा आहे की आता काय माझे 10 गेले 5 राहिलं, आता काय माझे 10 गेले 5 राहिले असं कधी म्हणायचं नाही. पण मनामध्ये प्रपंचच हे कधी विसरायचं नाही. उरलेली 5-10 वर्ष सुखासमाधानानं जगायचं. तर 60-65 नंतर आपल्या वाट्याला जे 5-10 वर्षाचं आयुष्य आलेलं आहे ती मात्र सुखसमाधानानं जगायचं आणि मनातून हे मात्र कधी काढायचं नाही की आपल्याला सुखासमाधानानं जगायचं आहे आणि आपल्या घरातल्यांनाही आनंद वाटेल असं जगायचं आहे. म्हणून कधीही सारखं म्हणत राहायचं नाही की आता मी मोठे झाले, 60 वर्षाची झाले, 65ची झाले, आता काय माझे 10 गेले 5 राहिलं, असं कधीही म्हणायचं नाही. उगीच लुडबुड करायची नाही मुलांच्या संसारात, उगीच लुडबुड करायची नाही, पण आपलं काम सोडायचं नाही. उगीच वटवट करायची नाही, पण अबोला मात्र धरायचा नाही. करेनात का तिकडं काही म्हणायचं, मनातून म्हणत राहायचं, पण आतून दुर्लक्ष करायचं नाही. वरवर म्हणायचं, करेनात का तिकडं काही म्हणत राहायचं, पण आतून दुर्लक्ष करायचं नाही. कारण आपली मुलं, आपला संसार, आपण त्याला मोठं त्याला केलेलं आहे, त्यामुळे मनातून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. फक्त वरवर म्हणत राहायचं आणि त्यांच्या संसारात, मुलांच्या संसारात लुडबुड करायचं नाही. बोलायचं, हसायचं, सर्वांमध्ये मिसळायचं. घरातला आनंद घालवायचा नाही, पण वडीलकीचं भान विसरायचं नाही. सगळ्यांमध्ये मिसळायचं, हसायचं, लहान असो मोठे असो, सुना असो, मुलं असो, आपली नातवंड असो, सगळ्यांमध्ये मिसळायचं, आनंदाने हसायचं, बोलायचं आणि घरातला आनंद घालवायचा नाही. पण वडीलकीचं भान विसरायचं नाही. आपण मोठे आहोत हे कधीही विसरायचं नाही. स्वतःच्या दुखण्याची टेप लावायची नाही. माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय असं कधी म्हणायचं नाही. आम्ही हे केलं ते केलं असं कधी म्हणायचं नाही. कारण प्रत्येक काळात पिढीतलं हे अंतर कधीच संपायचं नाही. मात्र 60 पुढचं हे बोनस आयुष्य केविलवाणं होऊन जगायचं नाही. प्रत्येक पिढीमध्ये अंतर असतंच नेहमी आणि ते अंतर कधीही संपणार नाही. आपण ज्या वेळेला कुणीही यावं आणि टिकली मारून जावं असं होऊ द्यायचं नाही. मानानं जगायचं, प्रेमानं वागायचं आणि अलिप्त व्हायचं. पूर्वजांच्या शिरी मानाचा तुरा होऊन डुलायचं. म्हणजे कसं आहे की कुणी आलो आणि आपल्याला काही बोललं तर ते ऐकूनही घ्यायचं नाही आणि आपला मानही घालवायचा नाही. प्रेमानं वागायचं. आपण दुसऱ्याला प्रेम द्यायचं, म्हणजे दुसरे आपल्याला आपोआप प्रेम देतात, पण त्यांच्याकडून काही अपेक्षा करायची नाही, म्हणजेच अलिप्त व्हायचं. आणि आपले जे पूर्वज होऊन गेलेले आहे त्या पूर्वजांच्या शिरी मानाचा तुरा होऊन डुलायचं. म्हणजेच आपण गेल्यानंतर आपल्या मुलांनी आपलं नाव चांगलंच काढलं पाहिजे, आपल्याला मान दिला पाहिजे, असं आपण वागायचं वृद्ध झाल्यावर.
कसा वाटला हा मूलमंत्र? असंच वागायला हवं ना आपण या नवीन पिढीशी? काय वाटते तुम्हाला? कळवाल का? नक्की कळवा. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर अवश्य करा बरं का, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर असे नवीन नवीन व्हिडिओ टाकायला करायला खूप आवडतं. म्हणून हा मूलमंत्र कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये जरूर जरूर कळवा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.